मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज किचनमधनं सुरुवात झाली तर मस्तपैकी आज चहा वगैरे घ्यायची, मग पुढचं करायचं. आज जरा बऱ्यापैकी उज ऊन पडलंय सकाळी, पण काय माहीत तीन चार दिवसाचं होतंय. सकाळी थोडंफार उघडतो, त्याच्यानंतर पुन्हा दुपार झाली मस्त धुमशान घालतो. बघू आज काय होतंय. चला फ्रेश होऊन घेऊया पहिलं, म्हणजे पहिलं आईला आंघोळ घालायची, त्याच्यानंतर चहा वगैरे घेऊ, त्याच्यानंतर बाकीचं पुढचं. चला. काय चष्मा झालं बघ, चष्मा पुसून वापरायचा. मी अजिबातच बोलत वगैरे नव्हते, त्याच्यामुळे तिला घेतलंय मी मी जेवण करायला घेतलं इकडे, आणि हिला इथे आरत्या वाचायला बसवलं आहे. वाच वाच, जेणेकरून ती आरत्या पण म्हणेल आणि थोडंफार तिच्याकडून भक्तीचं पण काहीतरी होईल आणि ती बोलायला लागेल, म्हणून आरत्या वाचायला दिल्यात तिला. वाच वाच. काय ते?
काळा
काय आहे?
दिवना विचारा
हम्म.
अर्धांगी पार्वती तुमनाच्या काळा
हां. माळा, सुमनांच्या माळा. हां, पुढे.
तुमना
विभूतीचे. बोल.
दिव उधळना त्यांती नेके.
आरत्या आहेत त्या सोप्या आहेत, आल्या पाहिजेत. हम्म? आरती म्हटलीस तरी सुद्धा जीभ व्यवस्थित होईल तुझी. वाच. चला सगळं आवरलंय, आईला जेवायला दिला, तिकडचं पण सगळं आवरून घेतलं. बस आता रात्री किंवा उद्या हे सगळं काढून इथलं क्लिअर करायचं आहे, त्या सगळ्यांना खाली शिफ्ट करायचं आहे इकडे या साईडला, आणि याला आतमध्ये काहीतरी वॉलपेपर मारून ते क्लिअर करायचं आहे. चला आता आपण पण आता आपण पण जेवून घेऊया. मी अजून आंघोळ नाही केली, पण जेवून घेतो आज, कारण लेट झाला आहे. थोड्या वेळाने आंघोळ वगैरे करेन किंवा मग थोडंसं काम करेन, मग आंघोळ करेन. आज बाकीचं देवाचं सगळं आईकडून करून घेतलं, कारण मी अजून असाच आहे. चला बाकीचं नंतर, सध्या भूक लागले बरोबर खाऊन घेतो आणि मग थोडेसे बार वगैरे पेंटिंग करायचे ते करून घेईन मग. चला भेटू नंतर. समोरचं पेरूचं झाड खडसून घेतलं, कारण काय झालेलं त्याच्यामुळे ना खाली तुटत होतं झाड ते वजनाने वरच्या, त्याच्यामध्ये कदाचित खालून म्हणजे असं पेचलं असतं, ब्रेक झालं असतं, कारण वरती वजन झालेलं आणि सगळं त्या बाजूला झुकलेलं, त्याच्यामध्ये मधून मोडलं असतं, त्याच्यामुळे वरनं तोडलं आणि एका लेवलला ठेवलं, म्हणजे तेवढ्याच भागात जो काय असेल तो झुपका तयार होईल एक सिमिलर हाईटला. हे पण तसंच केलं, काजूचं झाड ते वरनं सुकत गेलेलं म्हणून जिथून फुटवे आले त्याच्यावरती तोडून टाकलं. याचाही तसंच केलं, वरून सुकलेलं जिथे फुटवे तिथून तोडून टाकलं, त्यालाही तिथे शेप दिला. आणि मध्ये सागवानाचे वगैरे जे होते ते माडाच्या माड टाकून दिले, ते कुसून जातील, खाली रान टाकले ते कुसून जातील. आज पाऊस भरपूर आहे, सो बाहेरचं काम करायला काय मिळणार नाही, त्याच्यामुळे आता इथे जे खांब लावायचे त्याला पेंट करून घेऊया. आणि राहिली गोष्ट आता ह्या ह्याची काय म्हणतात ते शेवग्याच्या झाडाची, तिथे लावलेलं तर काय जगलं नाही, तिथे होतं पण जगलं नाही. पाऊस जरा दोन दिवस थांबला असताना तर ह्या दोन सागवानाच्या मध्ये इथे ना जिथे आता ती मोगऱ्याचं झाड आहे, छोटे छोटे रोपं आहेत, ते जरासं पुढे गेटजवळचं नारळाचं झाडून लावणार होतं इथे, म्हणजे ते व्यवस्थित झालं असतं. हा सोनचाफा आहे तो इथे लावणार होतो, ह्या इथे हा चिरा जिथे आहे तिथे, मग जेवढाच तेवढा तो पसरला असता. पण आता हे जोपर्यंत साफ करत नाही तोपर्यंत काहीच करता येणार नाही. आणि आता हे चिरे वगैरे उचलायचे तर मी पण केलं असतं, पण काय झालं आहे प्रॉब्लेम, माझा शोल्डर ब्रेक झाला आहे ॲक्सिडेंटमध्ये, त्याच्यामुळे मी जास्त वजनाचं उचलू शकत नाही, त्याच्यामुळे नाहीतर मी माझं मीच केलं असतं, कोणाची गरज नव्हती. आणि अँगल वगैरे सगळे आतमध्ये ठेवायचे आहेत.
मी अजून निदान वर्षभर तरी ते हेवी वर्क करू शकत नाही, त्याच्यामुळे मी जास्त वजन उचलायला बघत नाही आहे. आता पेरूचं वर कटिंग केलं आहे, पेरूला पण फुटवे फुटलेत बऱ्यापैकी, तर त्याला ओढून त्या सागवानाला बांधून घेणार एका दोरीने, म्हणजे तो सरळ वाढेल. ते काय झालेलं, वरती सगळी झाडी झालेली, त्याच्यामुळे त्याने जिकडे मोकळी जागा आहे त्या साईडला त्याने स्टेप घेतलेला बाहेरच्या बाजूने, तर त्याला आता सरळ करून घेणार. ही बघा इकडची ना ही साईडची झाडं आहेत ना पूर्ण व्यवस्थित झाली, इकडची पण बऱ्यापैकी म्हणजे व्यवस्थित झाली अगदी. हे बघा म्हणजे व्यवस्थित फुटवा वगैरे त्याला व्यवस्थित आला. हे पण झाड बघा व्यवस्थित झालं, ते त्यांच्यासोबतच लावलेलं होतं, पण त्या तुलनेने ना इकडची जे आहेत ना त्याला तेवढी ग्रोथ नाही आहे. हे बघा तेवढी याला ग्रोथ नाही आहे. तिचं कारण असं झालं आहे की ज्यावेळी ही फरशी पॉलिश केली ना त्यावेळी त्याचं जे हे येतं ना वरचा लेअर येतो घासून घासून, तो सगळा उतरून इकडे पसरलेला आणि त्याचा एक लेअर होता ह्या जमिनीवरती. पण झाडं लावायच्या अगोदर मी तो काढलेला पूर्ण आणि लावलेला, तरीसुद्धा शेवटी काय जमिनीत अंश जातोच त्याचा, त्याच्यामुळे ते तसं झालं आहे. त्याच्यामुळे आता जरा इकडच्या झाडांकडे खत शेणखत वगैरे याची जरा मात्रा जास्त द्यावी लागेल असं वाटतंय, जेणेकरून याची ग्रोथ जास्त होईल. आणि हे प्लास्टिक घातल्याचं कारण एकच आहे की जेवढं रान काढलं आहे ना तेवढं असं बांध बांध करून खाली ठेवलं आहे, त्याच्यावरती प्लास्टिक घातलं याच्या, जेणेकरून खाली ते कुजून जाईल. आणि खाली तो बांध पण झाला एक पाणी अडवण्यासाठी, आणि खाली रान असलं ते कुजून पण जातं, म्हणजे दोघांचंही हे झालं. तसेच इकडे बनवलेत छोटे छोटे, जेणेकरून पाणी पण अडतं, पाणी पण डायरेक्ट वाहून जात नाही, माती पण वाहून जात नाही, म्हणून हे आडवे आडवे बांध घातले, नाही तर समोरच्या गेटने सगळी माती निघून गेली असती. इथे पूर्ण खड्डा होता असा, म्हणजे जसं तिकडे आता ती माती जवळपास लेवल झाली तेव्हा तिथे बांध घातल्यामुळे ना बघू शकता इथे की हे बघा या लेवलला जमीन होती, म्हणजे हे बघा या लेवलला खाली जमीन होती, बांध घातला सगळी माती अडली इथे खाली. बघा ती जमीन जवळपास तीन चार चार पाच इंच खा पाच सहा इंच खाली आहे या जमिनीपेक्षा. त्याच्यामुळे बांध घातला इथे चिऱ्याचा. हे बघ चिऱ्यावरच कळू शकतो तुम्हाला, हो, इकडून चिरा पूर्ण मोकळा आहे, हा बघ चिरा इकडून पूर्ण मोकळा आहे, इथे पूर्ण वरती माती टेकली आहे. म्हणजे पावसानेच आपोआप लेवल झाली, माती वाहून वाहून जी बाहेर जाणार होती वाहून ती बांधामुळे अडली. इकडे पण तसंच झालं, इकडे बघा चिरा पूर्ण रिकामी आहे, हा दाखवतो, हा बघा इकडे चिरा पूर्ण रिकामी आहे, इकडे पूर्ण माती वाळू जी काय ते अडून अडून भरत चालले हळूहळू. म्हणजे वरून जी माती वाहून येत होती ती इथे अडकत गेली, तसेच पुढे अडकत गेले. एवढा खड्डा प्रत्येक ठिकाणी होता, तो हा भरला आहे, हळूहळू तो पण भरेल.
असं करून हे पूर्ण केलं आहे. आता ते कामगारांची गरज काय, कारण नारळाचं झाड मुळासहित काढायचं आहे आणि तिथे लावायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे सगळे दगड आहेत जे भिजलेत चिरे आणि खूप जड झालेत, त्याच्यामुळे मी इथे उचलू शकत नाही आहे सध्या, कारण मी दोन तीन वेळा प्रयत्न केलेला, त्याच्यानंतर शोल्डर परत दुखायला लागला, त्याच्यामुळे मी तो म्हटलं राहू दे, काही त्रास होण्यापेक्षा तो दुसऱ्याकडून करून घेतलेला बेटर आहे. नाहीतर हे चिरे मीच लावलेले सगळे. तर असा पाऊस कमी झाला आहे, तर हा एवढा गेट राहिला आहे, एवढा पेंट करून घेऊया, जेणेकरून इथे पाणी नाही आहे अजून, सुकलं आहे बऱ्यापैकी. तोपर्यंत म्हटलं हा गेट पेंट करून घेऊया, एवढा भाग पटापट होऊन जाईल पेंट. पाऊस आत्ताच जरा कमी झाला आहे, जरा उजेड आहे तोपर्यंत करूया. हे बघ कोण डॉन आले इथं बाहेर. हे आहेत तोपर्यंत काही टेन्शन नाही, नुसतं पाणी साफ राहतंय. काय ड्युटी करताय की नाही? करताय ना ड्युटी? केलीच पाहिजे काय तर राहायचं इथं, नाही तर निघायचं, कळलं का? बघता बघ कसं तो चिल्ला उतूर गेम खाऊ गेलो होय. काय खाल्लं? चपाती भात? भात खाल्लंय. आज पाऊस नव्हता त्याच्यामुळे काम झालेलं आहे बऱ्यापैकी सगळं. तर इथे ओला आहे, सो याला वरचा भाग सुका आहे तिथेच पकडून सरकवूया. पूर्ण गेट कलर करून झालेला आहे आतून बाहेरून दोन्हीकडून. आता याच्यावर अजून एक कलर येईल, ब्लॅक कलर, म्हणजे दोन हात येते ब्लॅक कलरचे. मग त्यावेळी सगळे तिन्ही विंडो आणि हे आणि हे सामान आता जाईल दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट होईल, कारण दोन तीन दिवसात सुतार येऊन हे खालून कट करणार आहे. पलीकडे ह्याची ग्लास आहे, ते आतमध्ये येऊन मग त्याला पण पेंट करेन आतून. ह्याचं पेंट गेलेला आहे आतला, तो पण पेंट करून घेईन. बाहेरचा रॉड वगैरे सगळं पेंट झालेलं आहे. हा पेंट राहिला आहे कारण काय माहिती आहे, हे तोडून काढावं लागणार आहे सगळं आतमधलं सिमेंट. तर आता खालचा कलर सुकला की तोडून काढेन. माझ्या लक्षात नाही आलं सुरुवातीला तोडून काढायचं, पण आता ओल्या कलरवर काढायचा अर्थ नाही, त्याच्यामुळे तसंच ठेवला. बाकी सगळा कलर काढून झाला आहे बाहेरनं. आणि हे लॅम्प लागलेत. आणि आजचा बाहेरचा लुक हा असा आहे, थांबा दाखवतो, असं आहे.
कसं वाटतंय सांगा. आतली लाईट पण चालू आहे. आता समोरचा डुअर एक आमच्याकडे सुतार आहे, पैसे घेऊन गेला आहे, जवळपास तीन चार महिने झालेत पैसे घेऊन गेला आहे, पण दार येऊन लावला नाही आहे. हे बघा लाईट डिम झाल्यात, म्हणजे मी स्थिर झालो म्हणून लाईट डिम झाल्यात. तर पुढे आलं की चालू होते. हे बघा. चला आता राहिली गोष्ट, हे बार पेंट करायचे आहेत जे लाईटचे आहेत, हे ना ब्लॅक कलर काढून घ्यायचं आहे. म्हणजे दोन हात काढले की ते फिक्स करायला मोकळं. त्याचा जुगाड मी केला आहे सगळ्याचा. चला आता ह्याच्यावर ठेवलेत म्हणजे कसं फिरवायला बरं पडेल म्हणून ह्याच्यावरच ठेवले, फिरवून मग तिकडे सरकवता येतात, चारी बाजूने कलर काढून होतो त्याचा. चला आता आवरून घेऊया, ब्लॅक कलर काढून घेऊया. पेंट करायला मध्येच आई मध्ये मध्ये हाक मारत असते, बोलत असते, त्यामुळे मध्ये मध्ये राहतं. आणि आज काय झालं आहे, मोबाईलच्या चार्जरची कॉड जी लूज लागते, जे मोबाईल चार्ज होत नाही, त्यामुळे कंटिन्यू मी चालू ठेवलं नाही आहे. इथलं झालंच, अजून हे दोन खांब आहेत, हा खांब अर्धवट पेंट आहे, तो दोन्ही करून पेंट करून घेईन. चला कामं आवरूया, बाकीचं पण आहे आता. चला सगळे रॉड पेंट करून झालेत. मी फक्त ह्या पट्ट्या रंगवल्या नाहीत, कारण त्याचं असं आहे की तो रॉड फिरवायला मिळत नव्हता आणि त्याच्यामुळे तसंच ठेवलं. ते काय करेन, एक हात मारून झाला ना पूर्ण, आता एक हात मारून झाला, पुढचा हात मारताना पहिला पट्टा रंगवून घेईन. मग कसं होतं, मी ऑलरेडी याच्या आतमध्ये कलर रंग कलर काढून घेतला आतमधून, मग आतमध्ये हात पकडून फिरवता येतं, मग ते जमून जाईल. आणि इथे का कलर काढला माहिती आहे, शक्यतो जे जे करतात लॅम्पसाठी त्यांच्यासाठी स्पेशल. इथे का कलर काढायचा की वरून उघडून, पावसात असतं हे सगळं बाहेर, तर वरून उघडून आलेलं पाणी ना इथे थांबतं, इथे थांबतं आणि हे आतमध्ये जातं. त्याच्यामुळे आतमध्ये निदान एक दीड इंच तरी ब्रश जाईल तेवढा कलर काढून घ्या. हे बघा इथे एक इंच जातं, मी तेवढाच कलर काढला आहे, पुढे आहे तसं आहे. सडायला इथून सुरुवात होते आणि स्पेशली वेल्डिंग स्पॉट जे असतात तिथून सडायला सुरुवात होते. चला हे झालं आहे, आता आवरून घेऊया, कामं आहेत बरीच, तर आवरून घेऊ. चला हे जे लॅम्प आहेत ते याच्यावर बसवण्यासाठी त्याला कॅप तयार केले जातात, वरच्या कॅप तयार केल्यात, त्याच्यात बसवलं आहे. म्हणजे आता बनवणार आहे थोड्या वेळाने. ह्याला पाण्याची टाकी फुल झाली, पाणी ओव्हरफ्लो व्हायला लागलं, टाकी बंद करून येऊया. हो तुमचं पाणी भरलं ना? हां ठीक, हो हो.
हा कृष्णकमळाचा वेळा आहे, वेल आहे, जांभळा, एक लाल पण येतो प्रकार, हा जांभळा आहे. आणि हे बघा, आता एक प्लॅनिंग चाललं आहे, त्याच्यानुसार कसं काय ॲडजस्ट होतं ते बघायचं आहे आणि काम चालू करायचं आहे. जरा पाऊस कमी झाल्याशिवाय काहीच करता येत नाही आहे. पावसाचं प्रमाण खूपच झाले दोन चार दिवस, कारण काय आलं आहे त्याच्यामुळे इकडचं काम करायचं राहिलं आहे. चिरे अवेलेबल नाही आहेत, चिऱ्याचं थोडं काम आहे इथे. तर चला आपली कामं आटपून घेऊया आता. मी हा तेरडा काढणार नाही आहे, जोपर्यंत त्याला जगायचे जगू दे, ज्यावेळी मरेल त्यावेळीच काढणार, कारण मस्त खूप छान मोठा झाला आहे, त्याच्यामध्ये ठेवून दिला तसाच तिथे वाटेवर आहे, पण ठीक आहे. आणि काही दिवसांनी म्हणजे आता पाऊस खूप असल्यामुळे ना तो वाढत नाही आहे लॉन, लावलं आहे तिथे पण इथे पण थोडंसं सूर्यप्रकाश पाहिजे त्यांना, जर प्रॉपर होता, कारण तो जो प्लॉट हे बनवला आहे ना, हा बॉक्स हा मी घरात बनवलेला आहे, हे नर्सरीचे आहेत, तो घरात बनवलेला आहे, तसा हे बनवायचे आहेत, पण त्याला सूर्यप्रकाश प्रॉपर मिळालेला, उन्हाळ्यात केलेला होता, त्याच्यामुळे तो प्रॉपर झाला आहे. तर आता होऊन जाईल, थोडंसं पाऊस कमी झाला की मग इथून हे बनवून घेईन असं. आणि जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत ह्याचं लिकेज काढायला मिळत नाही आहे, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. चला आवरूया. टाकीतलं पाणी संपलेलं, त्याच्यामुळे आतमधली पाईपातली एअर काढण्यासाठी आता हे असं पाणी सोडावं लागतं इकडे. थोडं पाणी वेस्ट होतं पण पर्याय नाही त्याला, पण एअर आली तर आतमध्ये बाथरूममध्ये पाणी तेवढं प्रॉपर जात नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी सोडून मग चला गेली एअर आहे बऱ्यापैकी.